पवन गोड्याच्या टापा टाकतच पळाला भिंगरी.
शुभ सकाळ मित्रांनो.
पहाटेच्या पाऱ्याला तुमचं सर्वांचं स्वागत आपल्या ह्या यूट्यूब चॅनल.
चला, पवन शेटचा व्यायाम घ्यायचा आज आपल्याला. चालवायचंय पवन शेटला. तुम्ही म्हणता चाल, ह्याला फक्त चालवताय. खोंडाला फक्त आता चालणी दिली पाहिजे. व्यायाम ह्याचं काम नाही अजून व्यायामाचं पूर्णपणे.
कारण आदत खोंड जेवढं तासवल ना तेवढं ते का नाही त्याच्या वयात आल्यावर कमी पडत. ऐका ना मित्रांनो, आपल्या पवनला आकार आहे का नाही? कसे आहे फिटनेस पवनची, जोरास आहे का नाही? तसंच पवनचा व्यायाम पण चालण्याचा घेतोय मी चांगलाच, त्यामुळं पवन चांगलं दिसतंय बरं का. कसा वाटला पवनचा फिटनेस सांगा कमेंटमध्ये.
कॅनेलला आपल्या पाणी आले, आता पाणी आले म्हणले आता पवन टाकायचे पवनला, पवन शेटला.
पवन शेटला लवकरच पवनी टाकायणार आहे, कारण पाणी आपलं जरा त्यात मळी आहे, त्यामुळं पाणी पवनला पवनी उशिरा टाकणार आहे, जरा लेट पण थेट.
काम होतंय माग कॅनेल.
मागणं आपल्या कॅनेलचं काम होत चाललंय, त्यामुळे कॅनेलनं पाणी सोडतात, कारण मोरले बांधकाम झालं आहे, त्यामुळं कॅनेलला पाणी सोडतात. आणि पवन बाबा बघतोय पाण्यात, पण पाण्यात पण गाणे मित्रांनो खूप
घरी जायची गडबड आहे पवनला, घरी जायचंय, काम आहेत घरी त्याला. हम्म थांब, जायचंय आपला, थांब, जाऊ जाऊ. आपण काय केलं, तिकडून चालत आलो, या पुलापाशी जरा बसलोय. मला पण जरा थोडं बरं नाही, नारड तोडतंय, त्यामुळे म्हणलं आता पवनला इथं थांबवावं आणि आपण जाऊ पाच दहा मिनिटांनी. काय सावली खाली बसलोय. हा रे, जायचंय की, थांब की, सावली खाली बसलोय.
जास्त प्रमाणात कॅनेलमध्ये मळी टाकतात का काय माहिती, ती कारण आपल्याला माहीत नाही, पण पाण्यावर थर हा मळीचा आहे, तुम्ही बघू शकता.
आता घरी घेऊन जातो.
त्यामुळं लवकरात लवकर पवनी टाकण्याचा विषय सोडून द्यायचा. कॅनेलमधलं कमीतलं कमी चार पाच दिवस तरी पाणी वाहत असावं, त्यामुळं खोंडालाही काय उतणार नाही आणि आपल्याला.
कसं बघतंय कावार, ऐ कावार.
चला मित्रांनो, आता ह्याला घेऊन जातो. यांचं काम बघा किती सुंदर गेलंय. नवीनच काम केलं आता. आता ही सिमेंट कॉन्क्रीट होणार.
मित्रांनो, तुमच्याकडे कशा प्रकारचा कॅनेल आहे? सिमेंटमधला आहे का आपला साधा असा आहे कॅनेल, ते कमेंटमध्ये सांगा.
पाणी लय होतं, आता कमी झालंय पाणी. परत सुटेल बघा, आज दुपारपर्यंत परत सुटेल. काम चालू आहे ना कॅनेलचं. आणि पोटपाट बघा कसा वाकावलाय. जिकडं तिकडं माणूस नुकसान करतोय का त्याच्या हे बरं आहे का ना आपलं. सुखाने, समाधानाने आणि शांतीने, संयमाने सगळं मिळण्यासारखे आहे. कोणाचं एक नको आणि कोणाचं दोन नको, निवांत मध्ये. लय नरड दुखतंय. ते काय झालं, पुण्यातलं पाणी बांधलंय त्यामुळे दुखतंय नरड. काल केलं काय खात नाही, जमतच नाही आपल्याला.
तरी बाहेरचं इंजेक्शन.
पवनच्या टीमचा मेंबर, दुसरा मेंबर. झाले. पवन पाटील कसं मॅटवर बसले आणि ह्यांना कॅरेट बसायलाय. तरी साधी अशी गेर मारते साधी.
आणि इकडं बघा गोटी मशीन घेतली पवन साठी, गुरांसाठी. लय खाय वाया घालवायची, फक्त पाला पाला खायची. आता सकाळ करणार आहे, आता संपली कुठे. ए बीने बीने ही आपली बीनी कशी आहे बघा बरं बीनी. पवनच्यात आणि त्यात एका महिन्याचा फरक आहे. आणि ही पवनची मदर. हा काय? हो आलो आलो थांब. साधे तर काय ग लागलं इथं? अंग खाजवायची नवीन पद्धती. दूध काढताना पण असंच असं दूध देते आपली गाई. आता नाही देत म्हणजे आता गाभणी आपली साधी. का रडते तू? एका डोळ्यात ते पाणी असं सारखं.
चल हे मिनी रेनी sir More sir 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 sir. कसं आहे असं वर बसायला लागतंय. हिचं नाव काय असेल सांगा बरं? पुंगळी. पुंगळी. हिचं नाव काय असेल? परी. आणि ह्यांचं तर नाव माहितीच आहे सगळ्यांना, पवन. मेट आणलं त्यांना, खाली कोबा केला त्यामुळे. सगळ्यांना आणायचं आपल्याला मेट. आणि आपला बकरा हे काही इथं वाढवायची शिड, तसं वाढवायची. आज दुपारी एक आपल्याला चांगलं नांदे एवढा बैल दिसला होता, गेलतो तिथं मागायला, पण त्यांनी काही दिला नाही. आपल्याला घ्यायचा होता चांगला मोठा दुसरा होता, दुस दुसरा खरेदी करायची आपल्याला पवन साठी एक बैलाची पायदास होती ती, पण त्यांना घरी ठेवायचं आहे. अय पवन कबुतरा, आता या मानाला लय ताप देतो बरं का, लय मान हलावत.
अय पवन, पवन, ए पुंगळे, हे आपलं शामरुग बघा, शामरुग कशी मानवरी, शेखमेरवाडीचं शामरुग. कोस पडलंय कोस बघा. पवन, चला आपल्याला कोंबड्यांच्या लाईट्या लावायच्यात. कोंबड्यांकडून वाय जरा फिरून येऊ. चला पवन शेठ, चला. हा कसा आहे बॉयलर पक्षी आपला? भांड साफ होते जातात, भांडी लगेच मोकळी. असा समुद्र आहे का ना समुद्र, पंचवीसशे पन्नास पक्षी. मित्रांनो सांगा कमेंटमध्ये कसा आहे पक्षी, मग किती किलोचा असेल पक्षी सांगा. ऐ किती किलोचा असेल मग सांगा कमेंटमध्ये बरं का. तो तुम्हाला कोंबड्यांमधलं कळतं का? चला तर मित्रांनो, बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला.